खास करून प्रणव म्हात्रे याच्याकडे नजर असणारच आहे, परंतु तितकाच अमरजोत बनोटी हा तितकाच अतुल्य बळ संघ आहे की त्याच्याकडनं खूप काही अपेक्षा बनोटी या संघाला असणार आहे. चढण्यासाठी गेला जर्सी नंबर 01 गणेशनगर वर्सेस बनोटीच्या दरम्यान चालू असलेला हा दुसरा क्वार्टर फायनलचा सामना. यापूर्वीचा सामना काळसुरी या संघाने जिंकला आणि या ठिकाणी बोनस ऑन आहे, परंतु या ठिकाणी मध्यरक्षक खरोखरच जयेश गाणेकर पुन्हा एकदा आपलं कर्तृत्व सिद्ध करताना पाहायला मिळतोय. जयेश गाणेकर जबरदस्त खेळ. यापूर्वी श्रीवर्धन प्रीमियर लीग मध्ये ज्यांना नाव कमवलं होतं तो जयेश गाणेकर या ठिकाणी चढाई करताना पाहायला मिळतोय. ज्यानं सोमजाई संघाला विजेता पदासाठी फार महत्वाची भूमिका बजावली तो जयेश गाणेकर चढाई करताना पाहायला मिळतोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी त्याला यश येतं का पाहायचं आहे. टो टच करण्याचा प्रयत्न आहे, परंतु यश येते का नाही पाहायचं आहे. एक आक्रमक अशी चढाई जयेश गाणेकर याची, तो माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर प्रणय म्हात्रे. एक खरोखरच टाळ्या व्हायला पाहिजेत, उत्साह आला पाहिजे खेळाडूचा, तितका आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या संघासाठी उपस्थित आहात, आपल्या खेळाडूसाठी उपस्थित आहात. टाळ्यासाठी कंजूसी करू नका. प्रणय त्यासमोर सातच डिफेन्स आणि टो टच करण्याचा प्रयत्न, परंतु या ठिकाणी माघारी परतलाय. त्यांना प्रत्युत्तर जर्सी नंबर जोकेगा नाही साला number 1 Pushpa. Running hand touch करण्याचा प्रयत्न आणि पुष्पा यशस्वी होते का ते पाहायचं आहे आणि गुण मिळतोय पुष्पाला आणि एक गुण नक्कीच मिळालाय तो म्हणजे अमरजोत बनोटी या संघाला. चढण्यासाठी जातोय पुन्हा एकदा या ठिकाणी, याच्यावर पूर्ण मदत असणार आहे आपल्या संघाची. प्रणय म्हात्रे इकडे.
याच्या पुढे होणारा सामना गावदेवी मेंदडी कोंड श्री गावदेवी विद्यानगरी अ. दोन्ही सामना संपतात आपण ग्राउंडवर यायचंय. गावदेवी मेंदडी कोंड श्री गावदेवी विद्यानगरी अ.
जर्सी नंबर 1 चढण्यासाठी आलाय, त्याच्यासमोर आहे 5चं क्षेत्ररक्षण, हे भेदायचं आहे, परंतु मागच्या चाळीत यशस्वी ठरलाय. पुन्हा एकदा कर्णधाराने विश्वास दाखल केलाय, परंतु माघारी परत एक एमटी चढाई करत तारणहार चिंचमाताचा खरोखरच सांगतोय इथपर्यंत पोहोचवलंय तर जर्सी नंबर 2 न ज्यानं सुपर रेड मागच्या सामन्यात केली होती. आता सुंदर पकड होत आहे ती म्हणजे अमरजोतच्या माध्यमातून. म्हणजे रक्षक अतिशय जबरदस्त आहे की ते आपला बुरुज भेदू देत नाहीयेत. आणि या ठिकाणी जर्सी नंबर 1 पुन्हा एकदा चढण्यासाठी आलाय, त्याच्यावर पूर्ण बदल टाकली आहे ती म्हणजे स्वतः कर्णधार आणि मॅनेजमेंटनं. एक चांगला खेळ पुष्पाच्या माध्यमातून होते काय ते पाहायचं आहे. आणि या ठिकाणी झोके घालायचा आला, तो मागं परतला आणि एक गुण प्राप्त करून गेलाय तो म्हणजेच जर्सी नंबर 1 ला. तर प्रणय एक अपेक्षांचे डोंगर आहे, बोनस ऑन आहे ते म्हणजेच प्रणयसाठी, प्रणय म्हात्रेसाठी, परंतु या ठिकाणी बोनस ऑन आहे, बोनस प्राप्त करतोय का ते पाहायचं आहे. आणि या ठिकाणी बोनस प्लस पॉइंट प्राप्त करून घेतलाय, इतका खोलवर बोनस टाकलाय. जयेश चढाईसाठी येतोय, ज्याच्यासमोर चारचं क्षेत्ररक्षण आहे, 4-1 अशी लढत या ठिकाणी पाहता येते. आणि या ठिकाणी जयेशला चारचं क्षेत्ररक्षण भेदायचं आहे, हे भेदण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल तो, परंतु या ठिकाणी तितकं चाणाक्ष असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते म्हणजे चिंचमाता गणेश नगरचं, की गणेश नगरातला हा संघ आज या ठिकाणी क्वार्टर फायनल मध्ये खेळताना पाहायला मिळतोय. तो माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा या ठिकाणी प्रणय पाहायला मिळतोय. प्रणय म्हात्रे ज्यानं युवा प्रतिष्ठानची स्पर्धा जी बालेवाडीमध्ये झाली त्या ठिकाणी त्याने आपल्या मुंबई शहरचं प्रतिनिधित्व केलं, तो खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. 8-10 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू, त्याच्यासोबत 6चा डिफेन्स, बोनस ऑन असणार ही जमेची बाजू असेल, परंतु या ठिकाणी रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तो एक एमटी चढाई करत माघारी प्रयत्न, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जयेश. तडीतोड असा आक्रमण आहे. खरोखर सांगतो की दोन्ही संघांकडे इतके गुणवान खेळाडू आहेत की एकीकडे जयेश आहे, एकीकडे प्रणव आहे, एकीकडे पुष्प आहे, तर एकीकडे जर्सी नंबर 2 आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न अतिशय खोलवर चढाई आणि या ठिकाणी यशस्वी ठरत आहेत. जर्सी नंबर 5 ला बाद केलाय आणि या ठिकाणी टाइम ऑफ मिळवलाय, तुटीत काळ मिळवलाय. यावर काय स्ट्रॅटेजी घडते ती म्हणजे अमरजीत बनोटीची. कारण आजपर्यंत तुम्हाला सांगतोय की या म्हसळा स्पर्धांमध्ये नवोदित खेळाडू जबरदस्त नाव कमवताना पाहायला मिळते आणि दरवर्षी नवीन खेळाडू येतात, मुंबईमध्ये जातात, 12वी 15वी झाल्यानंतर ते मुंबईमध्ये स्थायिक होतात आणि त्या ठिकाणची kabaddi चांगली हेरतात आणि गाव ठिकाणी येऊन चांगला खेळ खेळण्याचा प्रयत्न करतात. तर प्रणय म्हसळा तालुक्याचा एक आशेचा किरण, कबड्डीचा उगवता सितारा, त्याच्याकडे खूप काही अपेक्षा असणार आहेत, परंतु या ठिकाणी सहजरित्या खेळ करताना पाहायला मिळतोय. तो माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर जर्सी नंबर 1 अमरज्योतचा खेळाडू विकी ठाकूरची आठवण करून देणारा हा खेळाडू खरोखरच सांगतो की या ठिकाणी खोलवर चढाई करतोय का ते पाहायचं आहे, परंतु सुपर टॅकल ऑन आहे याचं भान सुद्धा राखणं फार गरजेचं आहे. तो माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर. थोडासा थंडावलाय खेळ. या ठिकाणी आक्रमण होणं फार गरजेचं होतं, खास करून चिंचमाताकडून. ते आक्रमण या ठिकाणी प्रणव घेऊन येतोय. Do or die, अतिशय महत्वपूर्ण सामना या ठिकाणी पाहायला मिळतो आणि या ठिकाणी एक गुण नक्कीच मिळणार आहे ते प्रणवला आणि प्रणय या ठिकाणी यशस्वी ठरतोय. एक गुण मिळालाय तो गणेश ठाकरला. चढाईसाठी येतोय ते जर्सी नंबर 1, त्याच्या समोर येते चारचं क्षेत्ररक्षण. या ठिकाणी चारास एक अशी लढत आहे, खोलवर आक्रमण आहे खास करून म्हात्रे या संघ खेळाडूवर, परंतु एक चांगला खेळ होतोय, सदाबहार खेळ होतोय, शांत संयमी खेळ दोन्ही संघांकडून खेळला जातोय. यालाच म्हणतात kabaddi, यालाच म्हणतात कबड्डीतलं टेक्निक की ते या ठिकाणी वापरलं जाते. डू ऑर डायच्या माध्यमातून या सामन्यामध्ये प्रत्येक जण आक्रमण करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. चढाईसाठी जातोय तर पुन्हा एकदा म्हात्रे आणि त्याच्या समोर येते 7 क्षेत्ररक्षण, बोनस ऑन आहे. ही जमेची बाजू आहे ती म्हणजेच प्रणय म्हात्रे. त्याची चढाई रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न अपयशी, माघारी परतला आणि मध्यंतर होतोय. 7 मिनिटाचा खेळ आहे याचं लक्ष ठेवावं. या 7 मिनिटामध्ये गुण फलक सांगायचंय.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात आणि चिंचमाताचा जयेश गाणेकर चढायसाठी पाहूया. अगदी एकच आईची दोन लेकरं असे खेळताना पाहायला भेटतात ते गणेशनगर विरुद्ध बनोटी. अतिशय छान आणि हा लाथेने गडी मारण्याच्या प्रयत्नात जयेश यांच्या प्रयत्नांना काही यश येतं का पाहूया. अतिशय सुंदर आणि एक गडी घेऊन आपल्या तंबू सुखरूप त्यांना प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा गणेशनगरचे क्रमांक 3 चे जर्सी परिधान केले पाहूया. एकच आईचे दोन लेकरं अशी गणेशनगर विरुद्ध बनोटी, दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ, अगदी समान पातळीचे. पाहूया अतिशय सुंदर असा बॅकहोल्ड झालेला आहे आणि हा इथे बाद झालेला आहे गणेशनगर संघाचा खेळाडू. अतिशय छान असं बॅकहोल्ड आणि पुन्हा एकदा क्रमांक 1 ची जर्सी परिधान केले बनोटी संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी त्यांची आणि अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि अतिशय छान आणि 2+2 असे 4 गुण खात्यात जातात ते बनोटी संघ यांच्याकडून. अतिशय छान, दोन्ही संघ अगदी तेवढ्याच तोलामोलाचे आहेत आणि ही विजयश्रीची माल कोणाच्या गळ्यात पडते पाहूया. तसं पाहायला गेलं तर बनोटी संघाचं पागडं अगदी भारी भारी दिसतंयच पाहूया, परंतु शेवटचा अंतिम क्षण हाच आपला रिझल्ट देऊ शकतो. kabaddi म्हटल्याच्या नंतर कधीही कोणतंही पागडं वर खाली होतच. आणि पुन्हा एकदा प्रणील पाहूया आपल्या संघासाठी असं बोनस घेऊन आपल्या तंबूत सुखरूप आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून तेवढ्या ताकदीचा जयेश गाणेकर पाहूया. अतिशय सुंदर बनोटी संघाकडून अगदी पंचकृषीमध्ये नाव गाजतंय ते आपल्या संघाचं जयेश गाणेकर यांच्या माध्यमातून. अतिशय सुंदर असं लाथेने गडी मारण्याच्या प्रयत्नात अगदी डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात अगदी काही क्षणाचा विलंबन होता आणि एक गडी घेऊन तंबूत आपल्या सुखरूप आणि त्यांना तेवढ्याच ताकदीचा प्रत्युत्तर म्हणून प्रणील यांच्याकडून 10 नंबरची जर्सी परिधान केली गणेशनगरचे प्रणील. अतिशय सुंदर असं लाथेने गडी मारण्याच्या प्रयत्नात आणि अगदी सुंदर आपल्या तंबू सुखरूप एक गडी होऊन पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर म्हणून तेवढ्या ताकदीचा हा अष्टपैलू खेळाडू जयेश गाणेकर अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर आणि एक गडी घेऊन आपल्या तंबू सुखरूप जयेश. पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर म्हणून क्रमांक 4 ची जर्सी प्रदान केलेले गणेशनगर संघाचे. सुंदर, अतिशय सुंदर, अगदी 7 गडी विरुद्ध 1 असं झुंज देते तो. बोनस सुद्धा ऑन आहे, पाहूया बोनसचा काही फायदा घेतात का. अतिशय सुंदर आणि पुन्हा एकदा हा चक्रव्यूह रचला गेला तो बनोटी संघाकडून आणि त्या चक्रव्यूहात जणू काही ते अडकले गेले. आणि पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर म्हणून बनोटी संघाचा एक नामवंत खेळाडू, पंचक्रोशीमध्ये नाव आपल्या संघाचं आणि आपल्या गावाचं उंच उंच शिखरावरती नेऊन ठेवला असा तो जयेश. दुसऱ्या फळीचा दुसरा सामना बनोटी विरुद्ध गणेशनगर. अतिशय चुरशीचा सामना होता. पुन्हा एकदा गणेशनगर ते आणि ते रिकामे हस्ते मागे परतले. त्यांना प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जयेश. अतिशय सुंदर असं त्यांची वारंवार त्याची चढाई होत आहे. अतिशय छान असं त्यांनी अगदी आक्रमक हा त्यांचा खेळ करून सुंदर असं त्यांची इथे अगदी तुफानी फलंदाजी पाहायला भेटली ती जयेश यांच्याकडून. अतिशय छान सुंदर पुन्हा एकदा. आणि हा थर्ड रेड पंचांचा कॉल आहे. करावं मारा, do or die असा हा प्रयत्न बनोटी संघाला करायचाच आहे. अगदी 4 विरुद्ध 1 असा हा झुंज आहे. पाहूया याच्यातून काही आपल्या संघासाठी फायदा होतोय का लॉस होतोय तो. करावं मारा आणि हा खरंच अतिशय छान असं हा बाद झालेला आहे बनोटी संघाचा खेळाडू. आणि पुन्हा एकदा हुकमी एका ज्यांनी अगदी मुंबई शहरामध्ये आपलं नाव लौकिक केलंय असं ते प्रणील आणि एक गडी घेऊन आपल्या तंबू सुखरूप. जयेश अगदी शांत आणि संयमी खेळ खेळताना.
यापुढे होणार सामना गावदेवी मेंदडीकोण आणि श्री गावदेवी विद्यानगरी. आपण सामना संपताच ग्राउंडवर यायचं आहे. दोन्ही संघांना वारंवार पुकार झालेला आहे. गावदेवी मेंदडीकोण आणि श्री गावदेवी विद्यानगरी. हो.
सुंदर असा पुन्हा एकदा हा प्रणील पाहूया आपल्या संघासाठी. 5 विरुद्ध 1 असा झुंज द्यायला आलाय तो प्रणील गणेशनगर यांचा हुकमी एक्का आणि अतिशय सुंदर असं हा आणि हा इथे बाद झालेला आहे. अतिशय सुंदर असं पकड पाहायला भेटते ती बनोटी संघाकडून, अतिशय छान. आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून तेवढ्याच ताकदीचा हुकमी एक्का जयेश. अगदी चढाईवर चढाई त्यांची वारंवार चढाई होत आहे जयेश यांच्या. अतिशय छान सुंदर. पुन्हा एकदा बनोटी संघाचा 1 नंबरची जर्सी परिधान केलेले पाहूया. अतिशय छान, अतिशय छान. आणि हा लाथेने गडी मारण्याच्या प्रयत्नात अतिशय छान सुंदर. पाहूया त्यांच्या प्रयत्नांना काही यश येतं का? 1 क्रमांक जर्सी परिधान केले बनोटी संघाकडून आणि हा सामना इथे संपलेला आहे असं पंचांनी जाहीर केलं आहे. चला कोरोना.